किंवा आटपाडी खानापूर असेल किंवा कोल्हापूर असेल किंवा अन्य ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे, परंतु सर्व ठिकाणी पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पावसाची नोंद झाली नाही. पासष्ट मिलीमीटर पेक्षा पाऊस कमी आहे, परंतु नुकसान पासष्ट मिलीमीटर पाऊस पडलाय त्याच पद्धतीचं शेतकऱ्यांचं झालंय. तर सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे केलेली आहे. तर शेतकऱ्यांच्या बाबत अत्यंत सकारात्मक माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत. एक विषय अतिशय अतिशय गंभीर आहे, जे बीडचे तुरुंगाधिकारी आहेत पेट्रस जोसेफ गायकवाड, हे तिथं धर्मांतरणाचं काम करतायत. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती, तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या तुरुंग अधिकाऱ्यांनी काढून टाकलेली आहे. गणपतीची एक मूर्ती होती ती काढून टाकलेली आहे. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो आणि महात्मा गांधींचा फोटो तो काढून त्यांनी ज्या खोलीमध्ये कचरा टाकला जातो त्या खोलीमध्ये नेऊन टाकलेला आहे. आतमध्ये सगळे बायबलमधले स्लोगन लिहिलेले आहेत आणि रोज तिथले कैदी हे वारकरी संप्रदायाची भूमिका घेऊन पुढं रोज भजन कीर्तन हे जेलमध्ये व्हायचं, ते भजन कीर्तन त्यांनी पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे. आणि सर्व तिथले जे कैदी आहेत त्यांना धर्मांतरण तुम्ही करा, तुम्हाला एक भूमिका ते त्या जेलमध्ये घेत आहेत. आणि तिथला एक पादरी आहे तो आठवड्यातनं दोन तीन वेळा हा या जेलरना भेटायला येतो, त्यामुळे सीसीटीव्ही फुटेज तिथं उपलब्ध आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी मागणी केलेली आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून या तुरुंग अधिकाऱ्याला बडतर्फ करावं, त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा, अशा पद्धतीचं पत्र मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलंय.
पण स्वतः जे अधीक्षक असतात त्यांच्या अंडर संपूर्ण जेलची सिस्टीम असते. तुम्हाला वाटतं अशा प्रकारे सीसीटीव्ही फुटेज तुम्हाला मिळू शकतं किंवा ते
शंभर टक्के मिळेल ना, ते काय कसं काय गायब करू शकतात? ते सगळं सीसीटीव्ही फुटेज मिळेल, वरिष्ठ अधिकाऱ्याच्या माध्यमातून या सगळ्या प्रकरणाचा तपास करावा आणि तिथले सगळे त्यांचे सहकारी कर्मचारी आहेत ना, ते या विषयावरती भूमिका मांडतील. सगळ्यांना हे प्रकरण माहित आहे. ते माझ्याकडे पंधरा वीस दिवसापूर्वी आलं होतं, परंतु मीच मुंबईला यायला पंधरा दिवस आलो नव्हतो. आज मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलंय, तर नक्की त्याची चौकशी होईल आणि त्याच्यावरती कारवाई होईल.
दुसरीकडे ओबीसी समाजाचं जे नेतृत्व आहे ते धनगर समाजाने करावं अशी मागणी आता प्रकाश आंबेडकर सुद्धा करतात, आवाहन करतायत.
नाही नाही ओबीसी समाजामध्ये धनगर समाज हा मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे, संख्या मोठी आहे आणि आंबेडकर साहेबांनी जे सांगितलंय म्हणजे ह्या संरक्षण करण्याच्या विषयामध्ये आंबेडकर साहेब बोलले तर नक्की त्या पद्धतीनं गावगाड्यातल्या सगळ्या छोट्या छोट्या समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून धनगर समाजानं भूमिका घ्यावी, ही जी आंबेडकर साहेबांची भूमिका आहे तर ती धनगर समाज पार पाडतोय आणि जिथं कुठं अन्याय होईल तिथं आपण प्रोटेक्शन करावं, त्यांना संरक्षण द्यावं, ही धनगर समाजानं भूमिका घेतली पाहिजे.
कप सिरपमुळे काही लहान मुलांचा मृत्यू झालेला होता, त्यासाठी एफ डी एने दोन वर्षांपेक्षा लहान मुलांना कप सिरप देऊ नये आणि आवाहन करत एक वेब टोल फ्री नंबर जारी केला होता. हा नंबरच बंद असल्याचं समोर येतोय आता.
नाही, नंबर जर बंद असेल तर नंबर का बंद आहे त्याचा अधिकारी महोदयांनी त्याची तात्काळ चौकशी करावी आणि त्यात काही टेक्निकल प्रॉब्लेम असतील तर ते दुरुस्त करून घ्यावेत. लोकांना पण नंबर दिलाय तर नंबर सगळ्यांना लागला पाहिजे, तर त्याच्याबद्दलची कारवाई अधिकारी महोदय करतील.
मुख्यमंत्र्यांनी एक निर्णय घेतला होता पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जे ऊस कारखाने आहेत त्यांनी मदत द्यावी. मात्र आता शेतकरी ही मदत आहे ती ऊस उत्पादकाकडून आकारली जाईल असं शरद पवार म्हणतात आणि त्यांनी कारखानदारांची एक बैठक बोलावलेली आहे.
नाही नाही ते कधी कारखाना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भूमिका योग्य घेतलेली आहे की कारखानदारांना दहा हजार कोटीची मदत केलेली आहे. मग जर असा प्रसंग शेतकऱ्यांच्या वरती येत असेल आणि अशा प्रसंगात मग कारखानदारांनी का उभा राहू नये? तुम्ही सरकारकडून मदतीची अपेक्षा करता, सरकारकडून हजारो कोटी रुपयाची मदत घेता आणि मग अशा बाबतीमध्ये तुम्ही परत एक दोन करायची गरजच नाही ना. तुम्ही उलट पुढे यायला पाहिजे होतं कारखानदारांनी. एवढे काटामारी काटे मारता, शेतकऱ्यांचा ऊस चोरता, हे सगळं लोकांना माहित आहे ना, सगळ्या भानगडी माहित आहेत. सदाभाऊ याच्यावरती व्यवस्थितपणे बोलतील.
सदाभाऊ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिले की ऊस उत्पादक शेतकरी नव्हे तर जो प्रॉफिट होईल त्याच्यामधून कारखान्यांनी मदत द्यायची. मात्र पवार साहेब म्हणतायत की कुठेतरी अप्रत्यक्षरित्या तो शेतकऱ्यांवरती डल्ला मारला जाणार आहे.
मला वाटतं पवार साहेबांनी साखर कारखानदारीचा जो काही अभ्यास आहे तो कोळून केलेला आहे. मुळामध्ये शेतकऱ्यांच्या कपाती आता पर टनाला जवळजवळ सत्तावीस साडेसत्तावीस रुपये होते. पवार साहेबांच्या काळापासूनच होत आहे. मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं की कारखानदारांनी पर टनाला आपल्या नफ्यातला भाग द्यावा. बरं, यांना नफा होत नाही का? मग तुम्ही एका बाजूला थक हमी घेता, दुसऱ्या बाजूला अनुदानं घेता. गेली अनेक वर्ष तुम्ही हा व्यवसाय उभा चालवत आहे आणि तो व्यवसाय म्हणजे तुम्ही पंचवीस किलोमीटरच्या अंतराच्या बाहेर दुसऱ्यांना कारखाना काढावा म्हणजे तुम्ही संरक्षण घेता. Gopichand padalkar जे म्हणले तसं तुम्ही थक हमीला दहा दहा हजार रुपये कोटी कर्ज घेता, दारू काढायला कारखान्याचे लायसन घेता, त्याला कर्ज घेता. मग तुमच्याकडे जर पैसे नाहीत तर मग निवडणुकीला पैसे कुठून येतात? जिल्हा परिषदला पैसे कुठून येतात? वर्षातनं एक दोन मेळावा घेता तुम्ही आणि मंत्र्यांना बोलवता. ते काय तुम्ही शेतात गांजा लावलाय, त्या गांजाचे पैसे आहेत तुमच्याकडं? अरे हे सगळे कारखानदार हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या ऊसाच्या फडात सोडलेले सांड आहेत आणि या सांडांना खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या आडुसानं राजकारण करायचं आहे का? तर मुख्यमंत्री बोलले म्हणून मी तर अशी मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्यांकडे, दोन साखर कारखान्याच्या मधलं अंतर काढून टाका पंचवीस किलोमीटरचं आणि मागल त्याला कारखाना काढण्याचं लायसन द्या. ही मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि दहा रुपये पंधरा रुपये कारखानदारांनी दिले हो, कारखाना दारिद्र्य रेषेच्या यादीत जाणार आहे अजिबात नाही. हे सगळे गब्बरसिंग आहेत, शेतकऱ्याच्या पाठीशी यांनी उभा राहिलं पाहिजे.
सांगली सांगली मध्यवर्ती बँकेबद्दल काय सांगितलंय? काय म्हणजे चौकशी केली जाणार?
नाही, आता आम्ही दोघंही आमदार Gopichand padalkar असतील, आमदार सुधीरदादा गाडगीळ असतील, आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि आम्ही सांगितलं की यांना पाचशे एकोणसाठ जागा भरण्याचा, नोकर भरती करण्याचा जो आदेश सहाय्यक निबंधक यांनी दिलेला आहे तो आदेश रद्द करावा आणि शासनाच्या ज्या एजन्सी आहेत, आता जे padalkar साहेब म्हणले, हा
I B P S, T C S.
I B P S T C S.
I B P आणि टाटा इन्स्टिट्यूट, तर यांच्या माध्यमातून नोकर भरती करावी.
हां,
पहिल्या नोकर भरतीमध्ये तीस लाख पंचवीस लाख एका कॅन्डिडेटकडून घेतलेले आहेत. आता हे जे पाचशे एकोणसाठ जागा आहेत ना, यातल्या साठ सहकार मंत्र्याला द्यायच्या आहेत, राहिलेल्या पन्नास साठ चेअरमन घेणार आहे, नंतर त्यांचा आका बँकेचा तो पन्नास साठ घेणार आहे. म्हणजे यांनी याच्या वाटण्या केलेल्या आहेत आणि म्हणून आम्ही मागणी केली मुख्यमंत्र्यांच्याकडे.
पण ती मागणी मान्य झाली आहे, मागणी मान्य झाली आहे, चौकशी करणार आणि
होय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ आदेश दिलेले आहेत सहकार सचिवांना की तात्काळ ही नोकर भरती थांबवून I B P P S किंवा टी सी एसच्या माध्यमातून जशी सरकारी भरती होते त्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार होत नाही तशा पद्धतीनं भरती करण्याचे आदेश दिलेले आहेत.
Okay.
Thank you.